पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या 10 gk Marathi YouTube चॅनेलवर. चला तर पाहूया 10 महत्त्वपूर्ण प्रश्न. या प्रश्नापैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंटमध्ये नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न 1, असा कोणता प्राणी आहे जो जन्मापासूनच मुका असतो? असा कोणता प्राणी आहे जो जन्मापासूनच मुका असतो? आपले पर्याय आहेत: 1 माकड, बी कुत्रा, सी अस्वल, डी जिराफ. तुमचे बरोबर उत्तर असेल डी जिराफ. प्रश्न 2, कोणत्या महासागरात एकही मासा आढळतात नाही? कोणत्या महासागरात एकही मासा आढळतात नाही? आपले पर्याय आहेत: 1 हिंद महासागर, बी पॅसिफिक महासागर, सी अंध महासागर, डी मृत समुद्रात. तुमचे बरोबर उत्तर असेल ए हिंद महासागर. प्रश्न 3, भारतातील कोणत्या राज्यातील लोक सर्वाधिक इंटरनेट वापरतात? भारतातील कोणत्या राज्यातील लोक सर्वाधिक इंटरनेट वापरतात? आपले पर्याय आहेत: 1 हरियाणा, बी पंजाब, सी उत्तर प्रदेश, डी महाराष्ट्र. तुमचे बरोबर उत्तर असेल डी महाराष्ट्र. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 4, कावीळ झाल्यावर कोणते फळ खाणे चांगले आहे? कावीळ झाल्यावर कोणते फळ खाणे चांगले आहे? आपले पर्याय आहेत: 1 डाळिंब, बी आंबा, सी संतरी, डी चिकू. तुमचे बरोबर उत्तर असेल ए डाळिंब. प्रश्न 5, जास्त बिस्किटे खाल्ल्याने कोणता आजार होतो? जास्त बिस्किटे खाल्ल्याने कोणता आजार होतो? आपले पर्याय आहेत: 1 मूळव्याध, बी कर्करोग, सी मुतखडा, डी मधुमेह. तुमचे बरोबर उत्तर असेल डी मधुमेह. प्रश्न 6, भारतात सर्वात जास्त काळ राज्य कोणी केले होते? भारतात सर्वात जास्त काळ राज्य कोणी केले होते? आपले पर्याय आहेत: 1 बाबर, बी औरंगजेब, सी शाहजहान, डी अकबर. तुमचे बरोबर उत्तर असेल बी औरंगजेब. प्रश्न 7, कोणता दगडी कोळसा अतिशय उच्च प्रजातीचा आहे? कोणता दगडी कोळसा अतिशय उच्च प्रजातीचा आहे? आपले पर्याय आहेत: 1 बिटुमिनस, बी पीट, सी लिग्नाइट, डी अँथ्रासाइट.
तुमचे बरोबर उत्तर असेल डी अँथ्रासाइट. प्रश्न 8. लिंबूमध्ये कोणते व्हिटॅमिन असते? लिंबूमध्ये कोणते व्हिटॅमिन असते? आपले पर्याय आहेत A vitamin K, B vitamin C, C vitamin D, D vitamin A. तुमचे बरोबर उत्तर असेल बी व्हिटॅमिन सी. प्रश्न 9. रोज भिजलेले चणे खाल्याने शरीरात काय वाढते? रोज भिजलेले चणे खाल्याने शरीरात काय वाढते? आपले पर्याय आहेत ए उंची वाढ, बी पचन शक्ती वाढते, सी रोग प्रतिकार शक्ती, डी बुद्धी वाढते. तुमचे बरोबर उत्तर असेल सी रोग प्रतिकार शक्ती. प्रश्न 10. गाईच्या दुधात गुलकंद टाकून पिल्यास कोणता त्रास होत नाही? गाईच्या दुधात गुलकंद टाकून पिल्यास कोणता त्रास होत नाही? आपले पर्याय आहेत ए सांधेदुखी, बी मानदुखी, सी स्वप्नदोष, डी तणाव कमी होतो. तुमचे बरोबर उत्तर असेल डी तणाव कमी होतो. दूध आणि गुलकंद मिक्स करून खाणे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. कामाचा ताण आणि जबाबदारी यामुळे निर्माण होणारा ताण कमी करणे खूप गरजेचे आहे. गुलकंद असलेले दूध प्यायल्याने तुम्ही तणाव बऱ्याच प्रमाणात कमी करू शकता. आरोग्यासाठी दूध खूप जास्त फायदेशीर आहे. प्रश्न 11. मित्रांनो, खाली दिलेल्या चित्रावरून महाराष्ट्रातील जिल्ह्याचे नाव ओळखा. खाली दिलेल्या चित्रावरून महाराष्ट्रातील जिल्ह्याचे नाव ओळखा. आपले पर्याय आहेत A Solapur, B Pandharpur, C Satara, D Kolhapur. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखीन महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.